मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत रोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. जागतिक मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं आपल्यासमोर सादर करतोय माझी एक रचना, ज्या रचनेचं नाव आहे माय मराठी. सदरील रचना 27 फेब्रुवारी 2017 रोजी दैनिक पुण्यनगरीमध्ये प्रकाशित झालेली आहे. तेव्हा आजच्या रचनेचं नाव आहे माय मराठी. नव्या आशांना नव्या दिशांना, नव्या आशांना नव्या दिशांना रोज धडकते मराठी. नव्या आशांना नव्या दिशांना रोज धडकते मराठी आणि नवनवी आव्हान पेलत रोज फडकते मराठी. नवनवी आव्हाने पेलत रोज फडकते मराठी, रोज फडकते मराठी. नव्या आशांना नव्या दिशांना रोज धडकते मराठी. नव्या आशांना नव्या दिशांना रोज धडकते मराठी आणि नवनवी आव्हाने पेलत रोज फडकते मराठी. नवनवी आव्हाने पेलत रोज फडकते मराठी, रोज फडकते मराठी. टाळ चिपळ्या आणि मृदुंगात, टाळ चिपळ्या आणि मृदुंगात रोज दंगते मराठी. टाळ चिपळ्या आणि मृदुंगात रोज दंगते मराठी. लावणीच्या नवरंगात रोज रंगते मराठी. लावणीच्या नवरंगात रोज रंगते मराठी. टाळ चिपळे आणि मृदंगात रोज दंगते मराठी. टाळ चिपळे आणि मृदुंगात रोज दंगते मराठी आणि लावणीच्या नवरंगात रोज रंगते मराठी. लावणीच्या नवरंगात रोज रंगते मराठी, रोज रंगते मराठी. डफावरची थाप होऊन रोज कडाडते मराठी. डफावरची थाप होऊन रोज कडाडते मराठी आणि धडाडती तोफ होऊन रोज धडाडते मराठी. धडाडती तोफ होऊन रोज धडाडते मराठी. डफावरची थाप होऊन रोज कडाडते मराठी. डफावरची थाप होऊन रोज कडाडते मराठी आणि धडाडती तोफ होऊन रोज धडाडते मराठी. धडाडती तोफ होऊन रोज धडाडते मराठी, रोज धडाडते मराठी. पीडितांचा आवाज होऊन रोज खणानते मराठी. पीडितांचा आवाज होऊन रोज खणानते मराठी आणि शिवबाचा जयघोष करीत रोज दणानते मराठी. शिवबाचा जयघोष करीत रोज दणानते मराठी. पीडितांचा आवाज होऊन रोज खणानते मराठी. पीडितांचा आवाज होऊन रोज खणानते मराठी आणि शिवबाचा जयघोष करीत रोज दणानते मराठी. शिवबाचा जयघोष करीत रोज दणानते मराठी, रोज दणानते मराठी. ज्ञानभाषेची आस घेऊन, ज्ञानभाषेची आस घेऊन रोज धडपडते मराठी. ज्ञानभाषेची आस घेऊन रोज धडपडते मराठी आणि कोवळ्या पंखांना बळ देऊन रोज फडफडते मराठी. कोवळ्या पंखांना बळ देऊन रोज फडफडते मराठी. ज्ञानभाषेची आस घेऊन रोज धडपडते मराठी.
ज्ञानभाषेची आस घेऊन रोज धडपडते मराठी आणि कोवळ्या पंखांना बळ देऊन रोज फडफडते मराठी. कोवळ्या पंखांना बळ देऊन रोज फडफडते मराठी, रोज फडफडते मराठी. क्रांतिकारकांच्या डरकाळ्या रोज फोडते मराठी. क्रांतिकारकांच्या डरकाळ्या रोज फोडते मराठी आणि दांभिकतेवर आसूड रोज ओढते मराठी. दांभिकतेवर आसूड रोज ओढते मराठी. क्रांतिकारकांच्या डरकाळ्या रोज फोडते मराठी. क्रांतिकारकांच्या डरकाळ्या रोज फोडते मराठी आणि दांभिकतेवर आसूड रोज ओढते मराठी. दांभिकतेवर आसूड रोज ओढते मराठी, रोज ओढते मराठी. 108 हुतात्म्यांचे गुणगान, 108 हुतात्म्यांचे गुणगान रोज गाते मराठी. 108 हुतात्म्यांचे गुणगान रोज गाते मराठी आणि जात्यावरच्या ओव्या रोज होते मराठी. जात्यावरच्या ओव्या रोज होते मराठी. 108 हुतात्म्यांचे गुणगान रोज गाते मराठी. 108 हुतात्म्यांचे गुणगान रोज गाते मराठी आणि जात्यावरच्या ओव्या रोज होते मराठी. जात्यावरच्या ओव्या रोज होते मराठी, रोज होते मराठी. सण, जत्रा, उत्सव आणि उरुसात, सण, जत्रा, उत्सव आणि उरुसात रोज नाहते मराठी. सण, जत्रा, उत्सव आणि उरुसात रोज नाहते मराठी. कणाकणात मनामनात रोज वाहते मराठी. कणाकणात मनामनात रोज वाहते मराठी. सण, उत्सव आणि जत्रात, सण, उत्सव, जत्रा आणि उरुसात, सण, उत्सव, जत्रा आणि उरुसात रोज नाहते मराठी. कणाकणात मनामनात रोज वाहते मराठी. कणाकणात आणि मनामनात रोज वाहते मराठी, रोज वाहते मराठी. आपल्याच बोलीभाषेत रोज चालते मराठी. आपल्याच बोलीभाषेत रोज चालते मराठी, तरी प्रमाण भाषेचे आव्हान रोज पेलते मराठी. तरी प्रमाण भाषेचे आव्हान रोज पेलते मराठी, रोज पेलते मराठी. आपल्याच बोलीभाषेत रोज चालते मराठी. आपल्याच बोलीभाषेत रोज चालते मराठी, तरी प्रमाण भाषेचे आव्हान रोज पेलते मराठी. प्रमाण भाषेचे आव्हान रोज पेलते मराठी, रोज पेलते मराठी. सदरील रचनेचं शेवटचं कडवं, त्याच्यामध्ये माझी मराठी अभिजात झाली काय आणि नाही झाली काय अशा प्रकारची भावना व्यक्त करीत स्वतःवरचा आत्मविश्वास आणि आत्मभान देणारं शेवटचं कडवं. इकडे मराठी तिकडे मराठी, इकडे मराठी तिकडे मराठी, श्वासा श्वासात मराठी. इकडे मराठी तिकडे मराठी, श्वासा श्वासात मराठी. नाचू गाऊ बोलू लिहू, नाचू गाऊ बोलू लिहू, रोज अभिजात मराठी. नाचू गाऊ लिहू बोलू, रोज अभिजात मराठी, रोज अभिजात मराठी. शेवटचं कडवं पुन्हा एकदा. इकडे मराठी तिकडे मराठी, इकडे मराठी तिकडे मराठी, श्वासा श्वासात मराठी. इकडे मराठी तिकडे मराठी, श्वासा श्वासात मराठी. नाचू गाऊ लिहू बोलू रोज अभिजात मराठी. नाचू गाऊ लिहू बोलू रोज अभिजात मराठी, रोज अभिजात मराठी. जागतिक मराठी भाषा दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तेव्हा पुन्हा भेटू नव्या कवितेसह, तोपर्यंत नमस्कार.